श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. एकदा यम वैकुंठात भगवंत विष्णूला भेटायला गेला. वैकुंठाच्या दाराजवळ सात कबूतर होते. त्यातील एका कबुतरावर यमाची दृष्टी गेली. ते कबूतर खूप घाबरलं. आता आपण मरणार या विचाराने त्याला काही सुचेना. इकडे गरुडाने वैकुंठाचं दार उघडून यमाला आत घेतलं. यम विष्णूला भेटायला गेला. ज्या कबुतरावर यमाची दृष्टी पडली त्याने गरुडाला बघितलं व बाहेर बोलवून गरुडाला विनंती केली, मला इथून घेऊन जा साता समुद्रापार, कारण यमाची माझ्यावर दृष्टी पडली आहे व तो बाहेर आला वैकुंठातून की मला घेऊन जाईल, मला घेऊन चल. गरुडालाही त्याची दया आली. गरुडाने मग कबुतराला साता समुद्रापार एका गुहेत नेऊन सोडलं, जिथे सूर्याची किरणे पण पोचत नव्हती. ती गुहा दलदलीनी भरलेली होती. इकडे यम विष्णूशी बोलून वैकुंठाच्या दारात आले. त्यांनी बघितलं जाताना तर सात कबूतर होते, आता सहाच कशी काय, एक कबूतर कुठे गेलं? मग यमानी गरुडाला विचारलं. गरुड म्हणाला, तुमची दृष्टी त्या कबुतरावर पडली. ते कबूतर म्हणाल, मला साता समुद्रापार सोड, मी सोडून आलो. ज्या गुहेत गरुडानी कबुतराला सोडलं तिथे जागा कोंदटलेली असल्यामुळे व प्राणवायू नसल्यामुळे त्याचे प्राण गेले. यम गरुडाला म्हणाला, मी विष्णुदेवाला हेच विचारायला आलो होतो की हे कबूतर तर इथे आहे व त्याचा प्राण तर साता समुद्रापार जाणार असं विधिलिखित आहे, कसं करायचं? पण बघा, त्याचा प्राण तिथेच जाणार होता, म्हणून त्याला तशी बुद्धी झाली साता समुद्रापार जायची व त्याचा जीव घुसमटून घुसमटून गेला. तात्पर्य, तुमच्या नशिबात नियतीने जे लिहिले तसेच होणार. आपण त्यात कुठलाही हस्तक्षेप करू शकत नाही. असे जरी असले तरी पण जर आपण सद्गुरूंची सेवा व भक्ती केली तर आपलं प्रारब्ध बदलण्याचं सामर्थ्य त्यांच्यात आहे. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.